रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज Mahashivratri महादेवाचं सुंदर असं एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
Mahashivratri शिवरात्रीचा हा थाट, Mahashivratri शिवरात्रीचा हा थाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. Mahashivratri शिवरात्रीचा हा थाट, Mahashivratri शिवरात्रीचा हा थाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. शेणान घर मी सारवीन ग, त्यावर रांगोळी काढीन ग. त्या रांगोळीत रंग भरले दाट, त्या रांगोळीत रंग भरले दाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. शंकर पार्वती पूजिन ग, समोर नंदी असेल ग. शंकर पार्वती पूजिन ग, समोर नंदी असेल ग. ठेवोनी दही भाताचे ताट, ठेवोनी दही भाताचे ताट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. बेल फूल घेईन ग, मनोभावे माळ गुंफीन ग. बेल फूल घेईन ग, मनोभावे माळ गुंफीन ग. जोडोनी जोडोनी दोन्ही हात, जोडोनी जोडोनी दोन्ही हात, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. पंचारती काढीन ग, दीप ज्योती लावीन ग. पंचारती काढीन ग, दीप ज्योती लावीन ग, ओवाळीन महादेवाला आज, ओवाळीन महादेवाला आज. महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. कैलासीचा राणा येईल ग, आशीर्वाद देईल ग. कैलासीचा राणा येईल ग, आशीर्वाद देईल ग. ठेवोनी ठेवोनी मस्तकी हात, ठेवोनी ठेवोनी मस्तकी हात, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. Mahashivratri शिवरात्रीचा हा थाट, Mahashivratri शिवरात्रीचा हा थाट. महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट. Mahashivratri शिवरात्रीचा हा थाट, Mahashivratri शिवरात्रीचा हा थाट. महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट, महादेवाची पाहत होते वाट.
रामकृष्ण हरी माऊली. भजनाचे हे पुष्प महादेवांच्या चरणी मी अर्पण केले आहे, तेही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. अशा छान छान भजन, भारूड आणि गवळणीसाठी आणि मंदिरांच्या पौराणिक माहितीसाठी स्टे विथ the channel. Jai Hari.